नमस्कार, लीनाचे स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आजच्या स्वयंपाकघरात तुम्हाला झटपट तयार होणारी डाळ तांदळाची खिचडी कशी बनवायची ते पाहायला मिळणार आहे. रात्रीच्या जेवणामध्ये भूक कमी असेल, झटपट आणि पौष्टिक बनवायचं असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूयात. ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतला आहे त्याच वाटीने डाळ पाणी मोजून घ्यायचं आहे. 2 वाटी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. पाव वाटी तुरीची डाळ, पाव वाटी मसुराची डाळ, पाव वाटी मुगाची डाळ घेतली आहे. सर्व मिक्स करून 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. धुवून झाल्यानंतर आता आपण पुढची क्रिया करायला घेऊयात. कुकर गरम झाल्यावर 2 पळी तेल घालूयात. तेल गरम झाल्यावर अर्धा टीस्पून मोहरी घालूया. मोहरी तडतडली की अर्धा टीस्पून जिरे घालूया. पाव टीस्पून मेथीचे दाणे घालूया. मेथीच्या दाण्याची चव कडू असते, पण ठराविक पदार्थामध्ये घातल्यावर त्या पदार्थाची चव दुप्पट तिपटीने वाढते. जसे की वरण, चकोल्या, लोणचे, डाळ तांदळाची खिचडी. मेथीच्या दाण्यामुळे खमंग लागते. थोडासा हिंग, 1 हिरव्या मिरचीचे तुकडे घालूया. खिचडी कितपत तिखट हवी आहे त्याप्रमाणे मिरचीचे तुकडे घालायचे. ताजी कढीपत्त्याचे पाने घालून 15 ते 20 सेकंद परतून घेऊयात. फोडणीचा छान वास सुटलाय. 4-5 लसूण पाकळ्या, 0.75 इंच आले खलबत्त्यात कुटून घेतले. आले लसणाची पेस्ट घालून छान भाजून घ्यायचे. आले लसणाची पेस्ट भाजून झालेली आहे. 2 मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घेतलेत. कांदा घालूया. गॅस शाच मध्यम करून कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. 7-8 मिनिटांमध्ये कांद्याला आपला हलका सोनेरी रंग आलेला आहे. 2 मध्यम आकाराचे पिकलेले टोमॅटो बिया काढून उभे पातळ चिरून घेतलेत. एक सिमला मिरचीसुद्धा घेतली आहे, तिच्यासुद्धा बिया काढून अशी उभी पातळ चिरून घेतली. टोमॅटो आणि सिमला मिरची दोन्हीही छान भाजून घ्यायचे. टोमॅटो सिमला मिरची दोन्ही भाजून झाल्यानंतर गॅस शाच कमी करायची आहे. एक मध्यम आकाराचा बटाटा घेतलेला आहे. बटाट्याची साल काढून बारीक फोडी करून घेतल्यात. फोडी काळ्या पडू नयेत म्हणून पाण्यात ठेवल्यात. बटाट्याच्या फोडी पाण्यातून निथळून घालूयात. फोडी तेलामध्ये जास्त परतून घ्यायचं नाहीयेत, नाहीतर ते जास्त सुकल्यासारख्या दिसतील. फोडी परतून झाल्यावर काही सुके मसाले घालूयात. 2 टीस्पून जिरे पावडर, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला. कांदा लसूण मसाल्याऐवजी लाल तिखट घालू शकता. 1 टीस्पून हळद, 1 टेबलस्पून गोडा मसाला घालूया. गॅस शाच कमी ठेवून थोडा वेळ भाजून घेऊयात. डाळ तांदळाची खिचडी असली तरी ती आणखीन चविष्ट चवदार व्हावी म्हणून टोमॅटो सिमला मिरचीचा वापर केला आहे. तुम्हाला आवडत नसेल तर घालू नका किंवा टोमॅटो सिमला मिरचीऐवजी तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या घालू शकता.
मसाले आपले न करपता छान भाजून झालेत. धुवून ठेवलेले तांदूळ आणि डाळ घालूया. खालून वरपर्यंत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. डाळ तांदूळ मिक्स करून झालेला आहे. घेतलेल्या साहित्याच्या दुप्पट असं 5.5 वाटी पाणी घेतलेलं आहे. पाणी घालूया. मिक्स करूया. कडेला चिटकलेला तांदूळ उलाटण्याच्या साहाय्याने आतमध्ये घेऊया. हलवून झाल्यावर तांदळामध्ये पाणी कमी वाटत आहे म्हणून आणखीन 1.5 वाटी पाणी घालूया. चवीनुसार मीठ घालूया. खिचडीसाठी मोठ्या मिठाचा उपयोग केलेला आहे. खालून वरपर्यंत व्यवस्थित मीठ हलवून घेऊयात, म्हणजे मीठ विरघळेल. मिक्स करून झाल्यावर कुकरला झाकण लावायचं आहे. झाकणाला शिट्टी लावून गॅसच्या मोठ्या आचेवर 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्या झाल्यावर गॅस बंद करून कुकर पूर्ण थंड होऊन द्यायचा आहे. कुकर आपला पूर्ण थंड झाल्यावर झाकण काढूयात. बघा आपली खिचडी किती छान दिसते. वरून छान बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. खिचडी तुम्हाला आणखीन गिरगिरीत हवी असेल तर 1 वाटी उकळलेलं पाणी घालून मिक्स करा. आता आपण ताट वाढायला घेऊयात. खिचडीसोबत भाजलेल्या मुगाच्या डाळीचा पापड मस्त लागतो म्हणून तो भाजून घेतलाय. खिचडी वाढूयात. खिचडीवर मस्त छान बारीक चिरलेली कोथिंबीर आणि सगळ्यात शेवटी गरम गरम खिचडीवर साजूक तुपाची धार सोडूयात. खिचडीची चव दुप्पटच वाढेल. आवडत असल्यास लिंबूचं किंवा आंब्याचं लोणचं सर्व करू शकता. अगदी 15 मिनिटात गरम गरम डाळ खिचडी खाण्यासाठी तयार झालेली आहे. या पद्धतीने डाळ खिचडी तुम्ही नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला सांगायला विसरू नका. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी लिनाचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.